आमच्या बहिणीनं अशी रचना केली मला खूप छान वाटलं आणि अभिमान आहे मला माझ्या बहिणीचा जरी संसार गरिबीचा असावा दारू पिणार नवरा नसावा जरी संसार गरिबीचा असावा दारू पिणार नवरा चार असावा दारू पिनारा नवरा नसावा पण झोडीतई चार असावा बाई जरीची साडी नसावा चार चौगीत मोठ्या बाई बाईझरीची साडी नसावा चार चौगीत मोठ्या असावा चार चौगीत असावा पण स्वभाव वस्कट नसावा चार चौगीत असावा पण स्वभाव वस्कट नसावा बाई भांडण झगडा नसावा गोड गोड बोलन असावा बाई भांडण झगडा नसावा गोड गोड बोलन असावा गोड गोड बोलन असावा ग मनात कपट नसावा गोड गोड बोलण असावा पण मनात कपाट नसावा बाई दिसायला चांगली नसावा बाई गुणांना चांगली असावा पायी दिसायला चांगली नसावा आपण गुणांना चांगली असावा गुण्ह चांगली असावा आपण गर्व अभिमान नसावा गुणांना चांगली असावा आपण गर्व अभिमान नसावा आग माहेरी बंगला नसावा आपण धुळा बंधू असावा ಿಲಿ ಪುಸ ದ ಬಂಧು ಆಸಾಲಿ ಪುಸವ ಬೈನ್ ತಾಕ स्वतंत्र फायदा नसावा असावा त्याचा स्वतंत्र फायदा स्वतंत्र फायदा जनतेच हित काही असावा त्याचा स्वतंत्र फायदा नसावा तिथं जनतेच हित काही असावा आईला तर तुम्ही सगळे ओळखताच या आमच्या मामी या मामाच्या या मामी या आमच्या वहिनी हे बंधू या आमच्या वहिनी आता बाकी आहे सांगल हे माझे लानी बंधू आणि हे माझे भाऊजई हो बरोबर त्यांच्यावरती पण एक खूप छान वाक्य घेतलं ना बंधू काय होत ते वाक्य मायरी बांगला नसावा पण दुबळा बंधू असा असावा बरोबर